रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सांगली लोकसभा निवडणुकीच्या मैदानात विशाल पाटील थांबणार का? जिल्ह्यातील मतदारांचे लागून राहिले लक्ष. सांगली लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत महाविकास आघाडीकडून शिवसेनेचे उमेदवार म्हणून चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्याने काँग्रेस पक्षाचे युवा नेते विशाल पाटील यांच्या उमेदवारीवर गडांतर आले. गेल्या आठ दिवसापासून जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाच्या नेत्यांची सर्वच ताकद पणाला लावली तरी विशाल पाटील यांना उमेदवारी मिळायला तयार नाही. त्यामुळे या लोकसभेच्या मैदानात विशाल पाटील थांबणार का याकडे संपूर्ण सांगली जिल्ह्यासह महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. सांगली लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र संजय काका पाटील यांनी दोन वेळा हे मैदान जिंकून काँग्रेस पक्षाचा गड उद्ध्वस्त केला. त्यावेळी तिसऱ्यांदा हॅट्रिक साधण्याची तयारी संजय काका पाटील यांनी केली असताना महाविकास आघाडीकडून उमेदवारीचा घोळ मात्र मिटायला तयार नाही. शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे यांनी मिरज येथे जंगी सभा घेऊन डबल केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केल्याने जिल्ह्यातील काँग्रेस नेते कमालीचे नाराज झालेले आहेत. दोन हजार चौदापासून सांगली जिल्ह्यातून दादा घराण्याचे राजकीय अस्तित्व संपवण्याचे प्रयत्न करण्यात येत आहेत. दोन हजार एकोणीसला ही जागा काँग्रेसने सोडून दिली. त्यावेळी विशाल पाटील हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या तिकिटावर लढले, मात्र त्यांना पराभव पत्करावा लागला. त्यानंतर गेल्या पाच वर्षापासून त्यांनी सांगली जिल्ह्यामध्ये चांगले काम केले आहे. संपूर्ण गावोनगाव त्यांनी पिंजून काढले होते. काँग्रेसची उमेदवारी त्यांनाच मिळणार असे असताना अचानक डबल केसरी चंद्रहार पाटील यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश करून उमेदवारी मिळवल्याने विशाल पाटील यांचे मात्र गणित अवघड झाले. स्थानिक आणि राज्य पातळीवरील नेत्यांना दादा घराण्याचे महत्त्व आणि स्थान माहीत आहे. यासाठी त्यांचे जोरदार प्रयत्नही सुरू आहेत. तिकिटासाठी विशाल पाटील यांना झुलवत ठेवले जात आहे. सांगली येथून एकेकाळी लोकसभा व विधानसभा निवडणुकीसाठी तिकीट वाटप व्हायचे, मात्र त्यांच्याच वारसाला तिकिटासाठी दिल्लीवारी करावी लागते, हे मात्र दुर्दैव असल्याचे सर्वसामान्य मतदारांच्यातून बोलले जाते. जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे नेते माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम, सांगली जिल्हा काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आमदार विक्रमसिंह सावंत, जिल्हा शहराध्यक्ष पृथ्वीराज पाटील व स्वतः विशाल पाटील यांनी तिकिटासाठी दिल्लीवारी केली व हायकमांडकडे तिकिटासाठी जोरदार मागणी केली. मात्र अजूनही तिकिटाचा पत्ता मात्र दिसत नाही. मात्र येत्या दोन दिवसात तिकीट न मिळाल्यास मैत्रीपूर्ण लढत करू असा इशारा काँग्रेसच्या नेत्यांनी दिला असला तरी विशाल पाटील या मैदानात उतरणार का, थांबणार का याकडे जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.